गाजतो आहे. विरोधी पक्षनेता राहिलेले सुनील महाजन फरार आहेत. पाईपलाईन चोरी प्रकरणामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. तुम्ही कसं बघता सगळ्या?
मी खरं त्यावेळेला मुंबईला होतो, पण पोलिसांकडून पेपरातून जे माहीत पडलं की बुवा हे महापालिकेची स्थानिक स्वराज्याची प्रॉपर्टी असताना हिचे चोरी करणं, मला वाटतं एखाद्या पदावर राहणाऱ्या महापालिकेने, मग ते त्यांच्या पत्नी महापौर असतील, ते विरोधी पक्ष असतील, याचा कट केव्हा शिजला याची चौकशी, सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ती पाईपलाईनचं टेंडरच नव्हतं, टेंडर तिथल्या भंगाराचं होतं, जे पंप होते गिरणा पंपिंगवर ते. मग हे JCBनी रात्री पाईपलाईन काढले म्हणजे ही महापालिकेची प्रशासनाच्या जो पैशाची यांनी चोरी केलेली आहे. आणि हा महापालिका प्रशासन म्हणजे जनतेचा पैसा असतो, लोक कर भरता, त्या कराची यांनी चोरी केलेली आहे. चौकशी होत असताना जे काही पाईप चोरीला गेले त्याची वसुली व्हावी, यांच्या प्रॉपर्टीवरती बोजे लावे आणि मला वाटतं बोजे लावून ती प्रॉपर्टी पैसे वसूल करावे असं आमची मागणी असेल. भविष्यात जेवढं काही याच्यामध्ये कोणी असेल त्याची चौकशी करून याचं केव्हापासून कट रचला गेला, याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे, या सर्वांची चौकशी होऊन त्यांना आरोपी करण्यात यावे. आणि आम्हाला पोलिसांकडून पेपरातून जी माहिती मिळाली की एक नंबर आरोपी हेच आहे, की हे सूत्रधार आहे, यांनीच डिटेल कॉलमध्ये सर्व येण्याची संपर्क साधलेला आहे, रेस्ट हाऊसवर मिटिंगा झालेल्या आहे, हे सर्व चौकशीत आलेलं आहे. आणि याची आमची मागणी असेल. तुम्ही कालसुद्धा परवा पाहिला असेल, 15व्या मजल्यावरती एक ट्रॅप झाला, त्याच्यामध्ये सुद्धा यांचा 100% बऱ्याच ठिकाणी 15व्या मजल्यावरती विरोधी पक्षनेते माजी त्यांचा सहभाग आहे. बरेच भूखंड त्यांनी याच्यामध्ये बळकवलेले आहेत, अशा बेकायदेशीरच्या पद्धतीने बळकवलेले आहेत, त्याचीसुद्धा चौकशीची मागणी आम्ही भविष्यात करणार आहोत. आणि हा जनतेच्या पैशाची लूट होऊ नये, अशा चोऱ्या होऊ नये, याच्यासाठी 100% आम्ही याचा पाठपुरावा करणार आणि महापालिकेच्या पैशाचा 100% पूर्ण वसुली होईल तोपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार.